श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथे सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन आयोजित परमपूज्य गुरुवर्य विश्वनाथ महाराज शास्त्री ओंकारेश्वरकर यांची तेरावी पुण्यतिथी मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम ओंकारेश्वर महादेवाला माननीय सुधाकरजी महाजन, यशवंत ढाके, जळगाव या दंपत्यांच्या हातून रुद्राभिषेक पूजन करण्यात आले. पंचक्रोशीतील भाविकांच्या व मान्यवरांच्या हस्ते गुरुवर्य विश्वनाथ महाराजांच्या समाधीचे पूजन करून डॉक्टर तुळशीराम महाराज यांनी प्रवचनातून गुरुवर्य विश्वनाथ महाराजांचे महात्म्य सांगितले. तसेच सिद्धिविनायक मानव कल्याण मिशनचे कार्य व संघटन मजबूत करण्यासाठी जिल्हा व तालुका पातळीवर काही पदाधिकारी यांना नियुक्ती पत्र देऊन नियुक्त्या करण्यात आल्या. युवा अश्वमेध प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिंदखेडा गावातील जी प शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि किट वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी सेवा सहयोग फाउंडेशन यांनी युवा अश्वमेध प्रतिष्ठानचे तुषार महाजन यांच्या मदतीने शिंदखेडे तालुका रावेर गावातील जी प शाळेतील सत्तर विद्यार्थ्यांना शालेय स्कूल बॅग आणि किट उपलब्ध करून दिल्या. श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा निमित्ताने रावेर शहरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रम संपन्न झाले. आज संध्याकाळी दीपोत्सव, आतिषबाजी, सामूहिक रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसाचे पठण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र उत्साह आनंदाचे वातावरण दिसून आले. ठिकठिकाणी मोतीचूर लाडू शिऱ्याचा प्रसादाचे वाटप करण्यात आले.
बोल रामचंद्र भगवान की जय. जय जय सियाराम. बजरंग.
नमः. ओम राम रामाय सीता हनुमानकिलकं श्रीरामचन्द्रप्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ नवकमलदलस्थं त्रिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूपवन्दिता कंठौ दिव्याय पातु भूषौ भगवेशखावन्ता करौ पीता.